प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, news twenty four sahyadri आपलं स्वागत. पाहूया आताच्या घडीची बातमी. मनोज जरांगे पाटील यांचा आझाद मैदानावर सुरू असलेलं उपोषण आता निर्णायक टप्प्यावर आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी हजारोच्या संख्येनं मराठा बांधव जमले आहेत, पण हायकोर्टानं या आंदोलनावर थेट आदेश दिलेत. दुपारी तीन वाजेपर्यंत आझाद मैदान खाली करा. हायकोर्टात या संदर्भात मोठी सुनावणी पार पडली आहे. आंदोलकांच्या बाजूने वरिष्ठ वकील सतीश मानेशिंदे यांनी बाजू मांडली, तर सरकारतर्फे महाधिवक्ता बीरेंद्र सराफ उपस्थित होते. आंदोलनाला विरोध करणाऱ्यांच्या बाजूने गुणरत्न सदावर्ते युक्तिवाद करत आहेत. कोर्टानं स्पष्ट प्रश्न उपस्थित केलाय, जेव्हा परवानगी केवळ पाच हजार लोकांना होती तेव्हा लाखभर लोक कसे काय जमले? पोलीस आणि सरकारनं याबाबत नेमकी कोणती पावलं उचलली, यावरही कोर्टानं राज्य सरकारला जाब विचारलाय. सतीश मानेशिंदे यांनी कोर्टाला सांगितलं की आंदोलनात पाच हजार लोकच राहावेत यासाठी मीडियाच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलं होतं, मात्र तरीही जवळपास पन्नास हजार ते एक लाख लोक आंदोलनात सहभागी झाले. आता अनेक लोक परतत असल्याचा दावा त्यांनी केलाय. हायकोर्टानं यावर नाराजी व्यक्त केली आहे आणि राज्य सरकारला दुपारी तीन वाजेपर्यंत ठोस उत्तर द्यायचे आदेश दिलेत. नेमकी कोणती उपाययोजना केली, किती गाड्या आल्या, किती लोक परत गेले याचा सविस्तर अहवाल द्या, असंही कोर्टाचे आदेश आहेत. आता सर्वांचं लक्ष लागलं आहे ते राज्य सरकारकडे, कारण जर कोर्टाचे आदेश तातडीनं पाळले गेले नाहीत तर आंदोलन मोठ्या अडचणीत सापडू शकतं. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण कायम ठेवलं जाईल का? आंदोलक आझाद मैदान खाली करतील का? आणि सरकारची पुढील भूमिका काय असेल हे सर्व पुढच्या काही तासात स्पष्ट होणार आहे. या मोठ्या बातमीसह आपण इथेच थांबतोय, मात्र आपण पाहत रहा news twenty four Sahyadri.